नमस्कार, आपण पन्हाळ्यामध्ये आलो आहे सोमवार पेठ. तर वसंत बुरान साहेबांचं मला वाटतं काहीतरी 150 फूट केसिंग आहे. तर आपण काय करणार आहे, तर 120 फुटापासून आपण त्यांचे फुलं मारणार आहे. पाणी काय तर 70 फुटाला लागले ना, ते 70 फुटापासून सुरुवात आहे. तर एवढा पाऊस झाला तरी ते काय पाणी आत येत नाही. तर आपण त्याला काय करणार आहे, त्या पाण्याला वाट करून देणार आहे, जेणेकरून ह्या खाल्ल्या 120 बसणं आपण वरती एक 60 फूट राखायचं आणि खाल्ल्या सगळ्या ह्याच्यात होलं मारायचे, म्हणजे बऱ्यापैकी 60 फुटात होलं पडणार आपली ती. आपलं जे मशीन आहे ते एस.एस. लोहार बोअर केसींग मशीन, पिंपळगाव खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. तर आपण एक वरती डेमो दाखवतोय होल कसं पडतंय. तर आणि बऱ्यापैकी ते कसं असतंय, केसिंगच्या बाहेर एक अर्धा इंच आपलं होल जाते ते. आज शेतकऱ्यांचं बरंच मला कॉल येतात की ते जमिनीत खडकात खडकात वगैरे पडत नाही, जेवढं तुमचं केसिंग आहे त्या केसिंगमध्ये आपले होलं पडतात. तर एक वरती डेमो दाखवतोय आपण, बघा कसं होल पडते ते. नमस्कार, आपण जे पन्हाळ्यात आलो आहे सोमवार पेठेत, मला वाटते संजीवनी कॉलेजच्या बरोबर जवळच. तर आपण हे एक 100 फुटापासून आपण याला होलं मारायला चालू केली. बऱ्यापैकी 80 फुटाला पाणी होतं आणि 80 फुटापासून आपण जी होलं 100 फुटापासून मारायला चालू केल्यानंतर तेच पाणी बऱ्यापैकी 40 फुटापर्यंत आलं. तर आता त्याचं पहिलं जे सुरुवातीचं जे पहिलं पाणी येत होतं ते क्लिअर पाणी, आता होलं मारल्यानंतरचं ते पाणी आहे ते गढूळ पाणी आहे. त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की आपलं पाणी या बोरला किती वाढले आणि काय वाढले. तर आपलं जे मशीन आहे ते एस.एस. लोहार बोअर केसींग मशीन, पिंपळगाव खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. तर आता हे आपले मालक आहेत ह्या बोरचे, ते त्यांना थोडा अभिप्राय देतील पहिला काय आपल्या बोरची कंडिशन होती आणि त्यानंतर आपण ते काय केलं त्याला एक 2 मिनिटात सांगतील आपल्याला.
बोरला आमच्या पहिलं पाणी,
जरा मोठ्यानं मोठ्यानं बोल.
बोरला आमच्या 20 मिनिटं पाणी चालत होतं. आता होलं मारल्यापासून जरा वाढलं असं वाटतं पाणी आता. आणि इंस्टाग्रामवरून मी रील्स बघितली होती, त्यावरनं यांना फोन करून मी
नाव सांगा. पिंपळगावचे एकनाथ लोहार
पिंपळगावचे एकनाथ लवार मिस्त्री कागल
त्यांच्याबद्दल त्यांचा मी पूर्ण आभारी आहे.
त्यांचा होलो मारल्यामुळे मी पूर्ण आभारी आहे.
त्यावरनं ओळखायचं आपलं पाणी फरक.